तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत आपल्या घरामध्ये ही 7 प्रकारची झाडं असतील तर आजच उपटून टाका किंवा हे झाडं आपोआप आपल्या घरामध्ये आलेली असतील तर आजच ते झाड काढून टाकावे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढत असते. हिंदू धर्मामध्ये वृक्षाचे अधिकच महत्त्व आहे. झाडं हे प्रकृतीला सुंदर बनवतात व समस्त सृष्टीला जीवनवायू प्रदान करतात. यामुळे मनुष्य श्वास घेऊ शकतो. झाडांचे पृथ्वीवर महत्त्वाचे योगदान आहे. प्राचीन काळी ऋषीमुनी वृक्षांच्या खाली बसूनच तपश्चर्या करीत असत. त्यामुळे वृक्षाला खूपच अधिक पूजनीय आपल्या धर्मात मानले जाते. हिंदू ग्रंथानुसार अशाच काही वृक्षाचा उल्लेख मिळतो जे खूपच शुभ मानले आहेत. असे काही वृक्ष असतात की ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढत असते. त्यातील सर्वात श्रेष्ठ वृक्ष म्हणजे पारिजातक. पारिजातकाचे झाड घरात असल्यामुळे घरात सुखसंपदा, ऐश्वर याची प्राप्ती होते. पारिजातकाचा जन्म समुद्र मंथनातून झाला होता. त्याचे स्थान इंद्राच्या स्वर्गात आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा इंद्रावर आहे. त्यामुळे घरापुढे पारिजातकाचे झाड घरात सुखसमृद्धी घेऊन येते. हे वृक्ष माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हे वृक्ष ज्या घराच्या समोर असेल अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करते व त्या घराला धनधान्यांनी भरून देते. अशा घरातील लोक कधीही बिमार पडत नाहीत आणि त्यांना सुखी समाधानी जीवन जगतात. पण मंडळी, आपल्या पुराणामध्ये असे काही वृक्ष सांगितलेले आहेत जे घरामध्ये राहणे खूपच अशुभ मानले जाते. असे वृक्ष घरामध्ये लावल्यामुळे आपली आर्थिक व मानसिक परेशानी होऊ शकते. म्हणूनच असे वृक्ष घरात नकारात्मकता पसरवण्याचे काम करतात. यामुळे घरात वादविवाद सुद्धा होऊ शकतात. आपण आजच्या व्हिडिओत या अशुभ वृक्षाविषयी माहिती पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, एक आहे काटेदार झाड. काटेदार झाड घरामध्ये लावणे अत्यंत अशुभ मानले जाते. घरामध्ये काटेदार झाडं असल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. घरात भांडणे होऊ लागतात. त्याचा प्रभाव आपल्यावर व आपल्या घरातील लोकांवर पडत असतो. यामुळे घरातील वातावरण दूषित होते. काटेरी झाडामुळे लहान मुलांना इजासुद्धा होऊ शकते. काटेरी झाड कुंपणाच्या बाहेर असेल तर एखाद्या वेळी ठीक आहे, कारण काटेरी झाडाचा संबंध अलक्ष्मीशी असतो. जिथे अलक्ष्मी असते तिथे लक्ष्मी प्रवेश करत नाही. म्हणूनच काटेदार झाडे घरात चुकूनही लावू नका. यामुळे लक्ष्मी घरात प्रवेश करणार नाही. 2. ज्या झाडातून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका. घरामध्ये लहान मुलं असतात, नकळत ते तोंडामध्ये घालू शकतात.
किंवा नकळत आपल्या डोळ्याला त्याचा हात लागू शकतो. यामुळे आपल्या स्वास्थ्याला हानी पोहोचू शकते. पण काही लोक असे झाड घराच्या अंगणात लावत असतात, पण यामुळे घरामध्ये अडचणी येऊ लागतात. कारण धार्मिक दृष्टीने पाहिले तर अशी झाडं घराच्या अंगणात लावल्यामुळे घरातील सुखशांती नष्ट होते व घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करते. धार्मिक मान्यतेनुसार अशा वृक्षांवर श्रापित अप्सरा वास करतात. अशा झाडामुळे पती पत्नीत सुद्धा वाद होऊ शकतात. अशा घरातील मुलांचे मन अभ्यासात लागत नाही. तर मंडळी, अशी झाडं घरात कृपया ठेवू नका. 3. बोराचे झाड. बोरं आपण खूप आवडीने खातो, पण बोराचे झाड आपल्या घराच्या समोर चुकूनही लावू नका. जर आपल्या घराच्या समोर बोराचे झाड आलेले असेल तर किंवा ते झाड काढून टाकून इतर दुसऱ्या ठिकाणी लावा. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. घराच्या समोर बोराचे झाड असणे खूपच नकारात्मक मानले जाते. यामुळे घरातील मुख्य पुरुषाला आर्थिक समस्याला सामोरे जावे लागते. या झाडामुळे व्यवसायात नुकसान होऊ शकतं, नोकरीत अडचणी निर्माण होतात, कोणत्याही कामात आपणास यश मिळत नाही. म्हणूनच बोराचे झाड चुकूनही आपल्या घरामध्ये लावू नका. तर मंडळी, झाडं आपणास प्राणवायू देतात. झाडाशिवाय आपलं जीवन मुश्किल आहे. झाडं आहेत म्हणूनच आपणास ऑक्सिजन मिळत असतं. पण काही असे वृक्ष असतात जे वास्तुशास्त्राच्या नियमाच्या विरुद्ध असतात, म्हणून अशी झाडं घराच्या अंगणात आपण लावू शकत नाही. 4. बाभळीचे झाड. जे झाड कोणाच्या घरासमोर मुद्दामून लावत नाही, पण आपोआप आलेलं असेल तर आजच ते तोडून टाका, कारण वास्तूच्या दृष्टीने हे योग्य नाही. या झाडामुळे आपलं नुकसान होऊ लागतं. याचे काटे हानिकारक असतात. यामुळे घरातील लोकांचे स्वास्थ्य बिघडू शकते. बाबळीच्या झाडाचे आयुर्वेदिक खूप फायदे आहेत, पण घराच्या समोर हे वास्तूनुसार योग्य नाही. या झाडावर नकारात्मक शक्तीचा वास असतो. अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही, कारण माता लक्ष्मीचा संबंध सुगंधी फुलामध्ये असतो. काटेदार झाडात अलक्ष्मीचा संबंध असतो. म्हणूनच घरामध्ये सुगंधी झाडं लावलं पाहिजे. पुढचं झाड आहे बांबूचं झाड. बांबू हे शुभ मानले जाते, पण घरासमोर लावणे शुभ नाही, कारण हिंदू धर्मात बांबू मृत्यूच्या वेळी वापरले जाणारे असते. बांबूचे झाड घराच्या समोर लावल्यामुळे घरात अशुभता प्रवेश करते. ज्या घरात बांबूचे झाड असते अशा घरात पैशाच्या अडचणी जाणवू लागतात. पण घरामध्ये उत्तर दिशेला छोटे छोटे बोन्साय म्हणजे छोटे छोटे प्लांट आपण पाण्यामध्ये लावू शकता. असे केल्याने आपल्या घरामध्ये दोष राहत नाही आणि आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून राहते. पण घराच्या समोर लावणे अशुभ मानले जाते. तर मंडळी, धोत्र्याचं झाडसुद्धा घरात चुकूनही लावायचं नसतं. त्याचबरोबर आपल्या घराच्या अंगणात रुईचं झाड म्हणजे श्वेतार्काचं झाड चुकूनही लावू नका. हे सुद्धा झाड विषारी असल्यामुळे आपणास त्यापासून बाधा उत्पन्न होऊ शकते. म्हणूनच अशी झाडं आपल्या घराच्या समोर चुकूनही लावू नका.
घराच्या समोर चिंचेचे झाड लावणे सुद्धा अशुभ मानले जाते. घराच्या समोर चिंचेचे झाड असेल तर त्यावर श्रापित अप्सरा वास करतात. श्रापित अप्सरा आपणास कष्ट पोहोचू शकतात. म्हणूनच घराच्या समोर चिंचेचे झाड चुकूनही लावू नका. आपोआप आलेला असेल तर त्याला काढून दुसऱ्या ठिकाणी लावा, यामुळे आपणास दोष लागत नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.